तर तुम्ही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतली आहे, काय मागणी केली आणि कृषी मंत्र्यांनी काय आश्वासन?
अ, नाशिक जिल्ह्यामध्ये विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पाच मे पासून सातत्याने पाऊस होतोय आणि त्यामुळे कांदा, द्राक्ष, टोमॅटो, सोयाबीन, मका, भात, भाजीपाला या सर्व पिकांचं प्रचंड नुकसान झालंय आणि त्या नुकसानीचे पंचनामे व्हावे, शेतकऱ्यांना भरपाई मिळावी म्हणून मागच्या काळामध्ये मी अ, येऊन अ, पत्रव्यवहार केला होता, भेट घेतली होती. परंतु आता परत चार पाच सहा दिवसापासून प्रचंड पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्यामुळे कांदा पीक तर हातातून गेलंय. आज कांद्या पिकाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही, सातशे आणि आठशे रुपयांनी कांदा विकला जातोय आणि दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्ह्यामध्ये न- द्राक्षाचा हंगाम सुरू झाला आहे, परंतु पाच मे पासून सातत्याने पाऊस असल्यामुळे अ, द्राक्ष अ, झाडाची जी काडी गोड्या बारा गोड्या बारासाठी अ, तयार होणं गरजेचं होतं, ती तयार न झाल्यामुळे आज जेवढी द्राक्ष बागा छाटल्या जात आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं द्राक्ष येऊ नाही राहिली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा सगळा हंगाम वाया गेला आहे. हेक्टरी सहा लाख रुपये खर्च येतो आणि सरकारने अ, मदत हेक्टरी बत्तीस हजार रुपये द्यायचं कबूल केलंय, अजूनपर्यंत ती मदत देखील मिळाली नाही. आणि आता चार पाच दिवसापासून प्रचंड पाऊस झाल्यामुळे भाताचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, मका असेल, सोयाबीन असेल, भाजीपाला या सगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय आणि म्हणून मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना भेटून अ, संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची भरीव मदत द्यावी अशा प्रकारची विनंती त्यांना केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.